माणूस हा सवयीचा गुलाम आहे. लग्नाअगोदरपासून तिचं प्रेम प्रकरण चालू आहे. तिला त्याच्यात अधिक मजा किंवा आनंद मिळतो म्हणून असेल कदाचित ती तुमच्याशी संबंध ठेवून प्रियकराला भेटायला जाते. आता तुम्हाला ही गोष्ट कळली आहे, तुमचं तिच्यावर प्रेम आहे, तिचंसुद्धा तुमच्यावर प्रेम आहे. मग तिला विश्वासात घेऊन तुम्हीच तिच्याशी संवाद साधला तर त्यातून योग्य मार्ग सापडेल. तुमचं खायचं, तुमचं नाव लावायचं, मजा त्याला द्यायची हे काही योग्य नाही. 6 वर्षात तुम्हाला मुलं असतील तर ती त्याची तिला जाणीव करून द्या. पुढं भविष्यात मुलांवर वाईट संस्कार होतील. समाजात हलकेपणाची वागणूक तुम्हाला मिळू शकते. इतरांना समजल्यावर ते लोक तुमच्या बायकोकडे वाईट नजरेनं बघतील. त्या प्रियकराचं लग्न झालं नसेल तर ही बायको जबाबदारी त्याच्यावर सोपवा आणि तुम्ही मोकळे व्हा. नाहीतर तिच्या माहेरच्यांना ही सगळी प्रेम कहाणी सांगा, ते काहीतरी मार्ग काढतील. कुणाचा तरी एकाचा संबंध ठेवलेला बरा. दोन्ही दगडांवर पाय ठेवणं योग्य नाही. ऐकत नसेल तर घटस्फोट हाच एकमेव पर्याय आहे. आपण लग्नात फक्त तांदूळ अक्षता वापरतो, दुसरं कोणतंही धान्य नाही. अक्षता वापरतो याची खालील 2 महत्त्वाची कारणं. हे एक धान्य असं आहे की जे आतून कधीच किडत नाही, त्याला आतून कीड पडत नाही, म्हणूनच शुद्ध चारित्र्याला शुद्धतेला धुतलेल्या तांदूळाची उपमा दिली जाते. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणं अधिक उत्तम असतं. बापाची जबाबदारी कधीच संपत नाही. अगदी कन्यादान केल्यानंतरही बापावर मुलीची जबाबदारी असतेच. नितळ असलेल्या मनाचा तळच दिसतो. कधीतरी कर ना सहज फोन आणि विचार मला काही माझ्याबद्दल किंवा काही सांग तुझ्याबद्दल. आवडेल मला तुझा फोन आल्यावर तुझ्याशी बोलायला. कित्येक दिवस एकाच गोष्टीत अडकून बसणार आहेस? जरा बाहेरचं जग काय करतंय ते बघ. असा कितीक दिवस जग म्हणेल याचा विचार करणार आहेस? कधीतरी स्वतःसाठी जगून बघ. अनोळखी म्हणून भेट झाली होती, पण आता मनातलं दुःख आनंद तिला सांगितल्याशिवाय झोपच लागत नाही. मी तर एकाच व्यक्तीवर माझी आवड संपवली. आता मला माहिती नाही प्रेम कशाला बोलतात. डोळ्यातून अश्रू ओघळला की तोही आपला राहत नाही. वाईट याचंच वाटतं की दुःख त्याच्यासोबत वाहत नाही. ज्या गोष्टीसाठी वेळ प्रार्थना दिलेले केलेले असते, नक्कीच अपेक्षा कुठेतरी मनासारखं व्हावं, मिळावं अशाच असतात. एकीकडं जिवंत माणसाची मनं दुखवायची आणि दुसरीकडं खूप देवपूजा करायची म्हणजे सगळी पापं धुतली जातात. ही जगातली सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. मी आहे ना हा आपल्या माणसाचा एक आपुलकीचा शब्द प्रत्येक संकटाशी लढण्याचं बळ देतो. बांधून ठेवायचंच असेल तर एखाद्याच्या विश्वासाला बांधून ठेवा. कोणाच्या इच्छांना बांधून ठेवणं याला प्रेम नाही म्हणत. दुसऱ्यांवर प्रेम करता करता स्वतःवर प्रेम करणं विसरायचं नसतं. प्रेम तर सगळेच करतात हो. निवडलेल्या व्यक्तीबरोबर आनंदानं संसार करता आला पाहिजे.
वाढलेल्या अपेक्षांमुळं नात्यांची वाढ खुंटते. कुणाच्या नशिबी सजवलेला पलंग तर कुणाच्या वाट्याला तिरडी येते. कुणी आठवण बनून सुकतो, कुणी पुस्तकात तर कुणाच्या पदरी रिकामी परडी येते. मनासारखे घडत नाही, हवे ते पदरी पडत नाही. पाणी घालत राहावे मुळाशी, जरी वेल गगनी चढत नाही. मी डोळे बंद करतो तेव्हा तुझाच चेहरा समोर येतो. आनंद काय असतो याची जाणीव तेव्हाच होते.